डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे समाजकार्य महाविद्यालय येथील एम एस डब्ल्यू प्रथम वर्षातील द्वितीय सत्राचा विद्यार्थी Siddhant श्रीधर walwante आपल्यासमोर गटकार्य या विषयाचे पी पी टी प्रेझेंटेशन करणार आहे. मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर शा पी एम शहापूरकर सर आणि प्राध्यापक गावित सर हे आहेत. पी पी टी सादरीकरणाचा विषय गटकार्यकर्त्याच्या भूमिका हे आपण आज पाहणार आहोत. गटकार्यासंबंधी जास्तीत जास्त माहिती प्राप्त करणे. वैयक्तिक समाजकार्यात गटकार्यकर्ता ज्या प्रकारे व्यक्तीसोबत आपले संबंध स्थापित करतो, त्या प्रकारे गटकार्यात गटकार्यकर्त्याला गटासोबत संबंध स्थापित करावे लागतात. याकरिता गटकार्यकर्ता गटाशी संबंधित सर्व प्रकारच्या सूचनांचा संग्रह करतो. अशा प्रकारे माहितीमध्ये समूहाचे संघटन, आर्थिक आणि सामाजिक पृष्ठभूमी, मानसिक योग्यता, सामाजिक वयस्कता, नेतृत्वाची क्षमता तसेच सामूहिक अनुभवाचे ज्ञान आवश्यक आहे. नंबर दोन, गटात व्यक्तीची स्थिती माहिती करणे. गटकार्यकर्त्याला व्यक्तीबद्दल माहिती असणे आवश्यक आहे, कारण गटाची निर्मिती विविध व्यक्तीमुळे होत असते. गटकार्यकर्ता सर्वप्रथम माहिती करतो की व्यक्तीला गटाद्वारे कोणत्या सीमेपर्यंत स्वीकारल्या जाते, व्यक्ती कोणत्या प्रकारे गटाच्या अन्य सदस्यांचा स्वीकार करतो, कोणत्या प्रकारे गटाच्या अन्य सदस्यांचा स्वीकार करतो, कोणत्या प्रकारे मदतीचा स्वीकार करतो. नंबर तीन, आपला व्यवसाय आणि सामाजिक उद्देशात समन्वय स्थापित करणे. या सर्व कार्याकरिता गटकार्यकर्त्याला आपला व्यवसाय, प्रोफेशन आणि सामाजिक ध्येय, सोशल ऑब्जेक्टिव्हमध्ये समन्वय स्थापित करावे लागते. तो प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रगती तसेच क्षमताचा स्वीकार करतो, परंतु या स्वीकारात जाती, वंश, वर्ग या संकल्पनांना कोणत्याही प्रकारे वाव नसतो. नंबर चार, गटाशी संबंधित विविध घटकांचे ज्ञान. गटकार्यकर्ता व्यक्तीचा विकास, गटाच्या क्रियांशी गतशीलता तसेच गटाचे अंतर्गत क्रियाशील सामाजिक, आर्थिक तसेच सांस्कृतिक घटकांसोबत माहिती ठेवतो. या सर्व घटकांचा उपयोग करण्याकरिता गटकार्यामध्ये ही निपुणता असायला पाहिजे की आपल्या गटाला प्रक्रियेमध्ये समाविष्ट करू शकेल. नंबर पाच, समुदायात उपलब्ध साधनांचे ज्ञान. या प्रगतीच्या प्रक्रियेत गटाला प्राथमिकता दिली जाते, परंतु यासोबतच व्यक्तीच्या प्रगतीला लक्षात ठेवल्या जाईल. परंतु एका गटात अशा उपकरणाचे कार्य करतो की जे व्यक्तीच्या प्रगतीमध्ये मदत करतो. या सर्व कार्याकरिता संस्था तसेच समूहातील उपलब्ध साधनांना लक्षात ठेवणे आवश्यक आहे. नंबर सहा, गटाला प्रगतीकरिता स्वतः प्रेरित करणे. गट कार्यकर्ता गटाच्या अनुभवांना प्रत्येक व्यक्तीकरिता अर्थपूर्ण बनविण्यात मदत करतो. समूहाचे सदस्य आपल्या सुटीचा उपयोग समूहाचे रचनात्मक कारवाई करण्यात व्यतीत करतो. या कार्याचे संघटन तसेच क्रियान्वयी पद्धत पुष्कळदा गटाचे संघटनावर अवलंबून असते. सामाजिक गटकार्याचे कौशल्य समूहाच्या प्राप्तीकरिता स्वतः प्रेरित आणि निर्देशित करतो. या प्रक्रियेत गट कार्यकर्ता गटाच्या सदस्यांना सक्रिय बनवतो. नंबर सात, सामाजिक उद्देशाच्या प्राप्तीमध्ये सहाय्यक. सर्वश्री विल्यम्स आणि रॉयलेडच्या मते व्यक्ती गटाच्या सुरक्षा, शिक्षण, अन्वेषण, उपचार, प्रगती, प्रशासनात मदत, एकीकरण आणि नियोजनाकरिता संघटित होतात. गट कार्यकर्त्याचा या उद्देशाच्या पूर्वीकरता मदत करतो. अशा प्रकारे गट कार्यकर्त्याच्या भूमिका आपल्याला स्पष्ट करता येतात. धन्यवाद.